नमस्कार, मी Prashant Kadam. Maharashtra च्या लोकसभा निवडणुकीत यावेळी Baramati हे कुरुक्षेत्र बनलेलं आहे, कारण लढाई पवार विरुद्ध पवार अशी बनलेली आहे. इतक्या वर्षांपासून जी Baramati पवारांच्या नावानं ओळखली जात होती ती आता नेमकी कुठल्या पवारांची, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. आणि त्यामुळे साहजिकच आहे की Baramati कडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या राजकीय लढाईमध्ये अनेक वक्तव्य देखील होत आहेत. जे इतक्या वर्षांपासून राजकारणामध्ये आहेत ते पवार तर बोलतच आहेत, पण त्याच्या पलीकडं यावेळी पवार कुटुंबातल्या काही व्यक्तींची सुद्धा विधानं खूप महत्त्वाची ठरणार आहेत. आणि म्हणूनच आज आपण पवार कुटुंबातल्या एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत की ज्यांची भूमिका या संपूर्ण प्रकरणामध्ये सुद्धा किंवा या लढाईमध्ये खूप महत्त्वाची राहणार आहे. काही दिवसांपूर्वी ते प्रचार करत असताना त्यांच्या एका छोट्याशा भाषणानं सुद्धा Maharashtra भर चर्चा सुरू झालेली होती. आणि एरवी जे दादा Maharashtra ला दादा म्हणून परिचित आहेत, ते ज्यांचे दादा आहेत त्या Shriniwas Pawar यांची आज आपण खास मुलाखत करणार आहोत. Baramati मध्ये कण्हेरी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी आपण आहोत आणि त्यांच्या घरीच बसून आपण गप्पा करतोय. बापू, खूप खूप धन्यवाद एकतर मुलाखतीसाठी वेळ दिल्याबद्दल. आणि Baramati करांना, Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी मतदारांना हा निर्णय करायचा आहे की साहेब की दादा, तुम्हाला पण कुटुंबामध्ये हा निर्णय घेण्याची वेळ आली, तर हा निर्णय घेताना तुमचे निकष नेमके काय होते आणि तुमच्यासाठी हा निर्णय किती अवघड होता?
निर्णय अवघड होता पण आणि नव्हता पण. खरं सगळ्या संपूर्ण देशाला माहिती किंवा Maharashtra ला माहिती, पवार कुटुंब किंवा Baramati ही ओळखली जाते फक्त आणि फक्त शरद पवारांमुळे. तुम्ही कुणालाही विचारा, कुठेही जा, Baramati म्हटलं की अरे शरद पवारांच्या गावाहून आले. आणि त्याच्यामध्ये दादा पण त्याच कुटुंबातला एक भाग आहे, आम्ही पण सगळे त्याच्यामध्ये आहोत. आणि फक्त ते राजकारण करतात, आम्ही आमचे व्यवसाय करतो, प्रत्येकाचे वेगवेगळे व्यवसाय आहेत. त्यामुळं आम्ही लोकांना माहिती नाही, आम्ही काय पुढं येत नाही कुठल्या ह्याच्यामध्ये, याची गरज पण नसते. आमच्या आमच्या क्षेत्रात आम्ही खुश आहोत. पण जेव्हा कुटुंबातच हे सुरू झालं की दादा का साहेब आणि काय त्याची कारणं असतील ती पुढं आपण बोलू, पण तेव्हा मग विचार आला की आता काय करायचं. पण शेवटी एवढे 60 वर्ष हे कुटुंब साहेबांनी धरून ठेवून बांधून ठेवलेले. दिवाळी असो, कुठलेही सण असो, लग्न असो, प्रत्येक गोष्ट आम्ही साहेबांना विचारूनच केलेली आहे, एक वडीलधारे म्हणून. आता वैयक्तिक माझ्या आणि दादाच्या बाबतीत तर आमचे वडील खूप लवकर गेले. म्हणजे मी 14-15 वर्षाचा होतो, दादा 18 वर्षाचे होते आणि आम्हाला साहेबांनीच सांभाळलं, एक वडिलांच्या सारखं ते आम्हाला सांभाळलं. आणि जे काय आम्ही शिकलो जगामध्ये वावरायला किंवा जे काय शिकलो ते साहेबांमुळं आणि काकींमुळं शिकलो. म्हणजे तुम्हाला माहिती नसेल पण दादा तर साहेबांकडे शिकायला होता.
बर, हो,
शाळेमध्ये असताना एक वर्ष दादा साहेबांकडे मुंबईला शिकायला होते. इतकं सगळ्यात जवळचा दादा होता.
आणि त्यांनी हा निर्णय घेतला, त्या निर्णयाची कारणं बरीच आहेत. मग साहजिक आहे, सुरुवातीला मी दादांच्या बरोबर होतो किंवा मोठा भाऊ आहे, आपलं कर्तव्य असतं, जो भाऊ करेल त्याच्या मागं आपल्याला जातो आपण फॅमिली म्हणून. पण जेव्हा तो मला फोन आला आणि तो म्हणाला की मी वहिनींना उभा करायचा विचार करतोय, तेव्हा मला आश्चर्य वाटले की सुप्रिया शेवटी चांगलं काम करते, गेले 17 वर्ष संसदेत चांगलं काम आहे तिचं, नावाजलं जातं आणि त्याचं कौतुक 17 वर्ष दादा स्वतः करतोय की संसदरत्न जे काही तिला हे मिळालीत वेगवेगळी, आणि अचानक तू उभा करायचं म्हणतोयस हे मला बिलकुल पटलं नाही.
हो, बरोबर.
आणि साहेबांचं आपण म्हणजे त्यांना आवडत नाही, पण वय 83 वर्ष वय झालंय, या वयात आपण त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे. तर ते तरी तेच कुटुंब सांभाळत आहेत आणि आपण असं काहीतरी वेगळं करायचं ते मला पटलं नाही. आणि मी त्याला स्पष्ट सांगितलं की नाही, तू जर तसं
पण म्हणजे तुमची अशी भूमिका होती की पवार विरुद्ध पवार अशी लढाई Baramati मध्ये व्हायला नको, घरातला उमेदवार नको, असं तुमचं म्हणणं होतं.
अगदी बरोबर, अजिबात
हे तुम्ही दादांना सांगितलेलं होतं.
स्पष्ट सांगितलं होतं. आणि मी एकटाच नाही, आमचं कुटुंब बसलं होतं तेव्हा सुद्धा सांगत होतो मी की हे नको करू, तू Maharashtra त आहेस, ती दिल्लीमध्ये आहे, तू तुझं चांगलं काम करतोय, ती तिचं चांगलं काम करते, मग कशाला काय गरज
बरं. पण मग हा उमेदवार त्यांना द्यावा लागला, तुम्हाला काय म्हणजे त्याच्या पाठीमागची कारणं काय दिसतात?
नाही. कारण कळत नाही. तो म्हणतोय माझ्यावर तर दबाव नाहीये, मग जर दबाव नाही तर तू हा निर्णय का घेतला? म्हणजे अगदी मुद्दाम केल्यासारखं मला वाटतं की त्यांनी हा निर्णय घेतला तो मुद्दामून घेतलाय, त्याचं मागचं कारण काय? आणि त्याला माझी कारणं माहिती आहेत. म्हणजे मी मध्ये एक इंटरव्ह्यू बघत होतो त्याचा, त्याच्यामध्ये तो बोलला की काय माहिती तू असं का म्हणाला 2-3दा मला की तू उभं करू नको.
हो हो.
ते अर्धसत्य आहे. त्याला चांगलं माहिती की मी का नको म्हणत होतो, कारण फॅमिली एवढी आपली Maharashtra त नावाजलेली आहे की एकत्र कुटुंब राहतात, आपापले कोणाची वाद नाही, आणि तू त्याच्यामध्ये कशाला आता या आपण सुद्धा सगळे साठीच्या पुढे गेलेलो आहोत, तर आता हे करू नये.
बरं,
आपली पुढची पिढी येते ती पण बघते की आपण कसे वागतो.
बरोबर. मगाशी इंट्रोडक्शन मध्ये खरं तर अजून एक महत्वाची बाब सांगायला मी विसरलो की ज्या ज्यावेळी दादा not reachable असतात किंवा अस्वस्थ असतात त्यावेळी त्यांची हक्कानं जाण्याची जी जागा होती ती तुमच्याकडे होती. म्हणजे जो पहाटेचा शपथविधी, आता पहाटेचा शपथविधी म्हटल्यानंतर ती पहाट होती की नाही याच्याबद्दल पण विधानं झालेली आहेत, पण त्यावेळी सुद्धा Ajit Pawar हे श्रीनिवास बापूंच्याकडेच आलेले होते.
हो हो
त्यामुळं अशा अत्यंत निर्णायक क्षणामध्ये तुम्ही त्यांना बघितलेलं आहे, तेव्हा त्यांची सगळी इमोशनल जे काही वाटचाल होती ती बघितलेली आहे.
हो.
मग यावेळी असं वेगळं काय घडलं आणि त्यावेळचे अनुभव काय होते?
नाही, त्यावेळेस पण त्याचा तो राजकीय निर्णय होता आणि भाऊ म्हणून मी त्याच्या मागं राहिलो.
आणि त्याच्या कारण तो पॉलिटिशियन आहे, राजकारणी, त्यामुळं तो तो निर्णय का घेतो हा विचारायचा मला खरं म्हणजे अधिकार नाही. जसं मी माझा व्यवसायामध्ये काय करतो काय नाही त्याला अधिकार नाही. काय मी जर विचारायला गेलो तर तो सल्ला जरूर देईल किंवा तो मला विचारायला तर मी माझं मत जरूर मांडीन. पण आमच्या कुटुंबाचीच पद्धत आहे की कुणी कोणामध्ये हस्तक्षेप विचारल्याशिवाय करत नाही, फुकटचे सल्ले बिलकुल देत नाही. त्याच्यामुळं बरोबर तो माझ्या घरी होता. मे बी त्याचं कारण असं असेल की कुणाला कळायला नको कुठे माझं घर, काय फार लोकांना, पत्रकारांना किंवा मीडियाला माहिती नाही, त्याच्यामुळे तिथं सेफ की कुणाला कळणार नाही कुठं आहे, म्हणून पण त्यांनी तो निर्णय घेतला असावा असं मला वाटतं. बाकी काही त्याच्यामध्ये वेगळं कारण असं काही नव्हतं.
पण तेव्हा दादांना माघारी आणण्यामध्ये तुमची भूमिका महत्वाची ठरलेली होती. यावेळी तुम्ही त्यांना माघारी का आणू शकला नाही?
नाही, आता मी त्याला सांगून बघितलं की बाबा नको हे करायला, बरोबर नाहीये. आणि मीच नाही, घरातल्या बऱ्याच लोकांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. आमच्या वरिष्ठ असतील, आत्या असतील, त्यांनी पण सांगायचा प्रयत्न केला, पण नाही, म्हणजे त्याचा तो त्याच्या मतावर इतका ठाम होता की नाही म्हणून. मला शेवटपर्यंत आशा होती की माघार घ्यायची जेव्हा येईल तेव्हा तरी तो म्हणेल, पण नाही, तो बराच त्याच्यात पुढे निघून गेला आणि त्याच्यात त्यांनी वेगवेगळे स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली.
हो.
तर
त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या प्रचारावेळी इतके लोक फिरत नव्हते, आता खूप लोक फिरतायत वगैरे.
नाही, ते अर्धसत्य आहे, ते सगळ्यांना माहिती Baramati करांना, कारण मीडिया आत्ता खूप ऍक्टिव्ह झालाय, पूर्वी नव्हता. नाहीतर मी असेल, माझा मोठा भाऊ राजूदादा असेल, रणजित असेल, आम्ही हाऊस टू हाऊस केलेले, घर आणि घर फिरलेलो आहे, सायकलवर फिरलोय, संपूर्ण मतदारसंघ एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत. ते दादाला त्याची चांगली कल्पना आहे. पण ठीक आहे, आता तो म्हणणार ना की माझ्या वेळीस फिरत नव्हते ना आता फिरतायत, कारण हे भाषणं करताना ते कधी कधी काही बोलून जातात, आता आम्ही काही ते सांगू शकत नाही, पण ते चूक आहे. म्हणजे दर इलेक्शनला आम्ही येतो, आमचं पण थोडंफार इथं सामाजिक कार्य असतं, लोक आम्हाला पण थोडंफार ओळखतात, त्याच्यामुळं इलेक्शन आलं, सुप्रियाचं असो, साहेबांचं असो किंवा दादाचं असो, तर आम्ही त्याला प्रत्येक इलेक्शनला येतो, आमच्या आमच्या परीने प्रचार करतो, आमच्या लोकांना भेटतो आणि परत जातो.
मागे तुम्ही प्रचाराच्या दरम्यान एक भाषण केलेलं होतं, ते पण खूप गाजलेलं होतं, की म्हणजे वय झालं म्हणून एखाद्या माणसाची साथ सोडणं किंवा आता साहेबांचे दिवस राहिले नाहीत असं विचार करून एखादा निर्णय घेणं हे तुम्हाला अस्वस्थ करणारं होतं, त्याच्याबद्दल तुम्ही बोलला होता. तर काय नेमकं ते झालं होतं आणि काय?
नाही, तिथं काय झालं खरं की माझे काही शाळेतले मित्र, सगळे नाही पण 2-3 जे होते माझ्या जवळचे, त्यांच्यामध्ये चर्चा मी ऐकली आणि की बाबा आता पुढं पुढची 10 वर्ष साहेब दादा आपली कामं करणार आणि साहेब नाही, आणि त्यांना सगळ्यांना त्यांच्या आयुष्यात साहेबांनी प्रचंड मदत केलेली आहे ही त्यांना पण माहिती आणि मला पण माहिती आणि संपूर्ण परिसराला माहिती. पण तेव्हा त्यांनी जेव्हा साहेबांच्या विरुद्ध जायचा निर्णय घेतला, त्याचं मला मनात खूप वाईट वाटलं की जेव्हा आपण मित्र असतो तेव्हा एकमेकाचे स्वभाव चांगले माहिती असतात, पण हा असा विचार करेल हे मला माहिती नव्हतं की हा असा विचार करेल की आता ते वयस्कर झाले, आणि म्हणून आता दादांच्या बरोबर आपण हे करायचं का, तर आपली कामं असतील, दादा कामं करतील, हा विचाराचं मला खूप दुःख झालं.
पण आता अजित पवारांचं काल परवाचंच एक विधान पण होतं की पवार फॅमिलीमध्ये 100 लोक आहेत आणि त्यातले 4-5च लोक तुम्हाला विरोधात हे करताना दिसत आहेत, बाकीचे लोक पण आहेत माझ्यासोबत म्हणून वगैरे.
नाही अहो, पण पहिलं तर विधान त्यांचं हे होतं, जर तुम्ही त्यांचे इंटरव्ह्यू बघत गेला की माझं कुटुंब सोडून कोणीही माझ्या बरोबर नाही, मग स्वतःच म्हणाले, ते Baramati त म्हणाले होते.
का असं ते स्वतःच म्हणाले होते.
आणि त्याच्यानंतर हळूहळू जेव्हा लक्षात आले की नाही ते आपल्या अगेन्स्ट जाते, मग करत करत नाही माझं कुटुंब सगळे नाही, फक्त 4 घरच बरोबर आहेत. तसे पण आम्हीच 4 कुटुंब जी तीच प्रचारामध्ये असतो, बाकीचे सगळे आपापले व्यवसाय करतात. कारण मी ह्या गावचा असल्यामुळे आम्ही इकडे येतो. जे पुण्यात राहतात किंवा मुंबईत राहतात ते प्रचाराला सुद्धा कधी येत नाही, आले तर साहेबांच्या शेवटच्या सभेला येतात. बाकी आम्ही जे प्रचार करणारी जी कुटुंब आहेत ती साहेबांचा प्रचार करतो.
ओके. पण म्हणजे त्यांनी असं पण म्हटलं की आता तुमच्या मुलासाठी आमदारकीची पुढचे भविष्य तयारी वगैरे म्हणून आता ते तुम्ही ही भूमिका घेतली म्हणून.
नाही ठीक आहे ना, आता शेवटी तेच एकदा पॉलिटिशियन तो दादा नाही, तो पॉलिटिशियन आहे, तो राजकारणी आज जो बोलतोय तो राजकारणी. आता मग ते त्याला ते हे नाउमेद करायला काहीतरी सोडलं की तो मुलगा म्हणेल की बघा का असं म्हणतात म्हणून, त्यामुळे त्यांनी तिथपर्यंत तो गेला. ह्याचंच मला आश्चर्य वाटतं की रोहित असेल, युगेन असेल, ती मुलं आहेत, त्याची पण मुलंच आहेत ती, तर त्यांच्यावर कमेंट करणं म्हणजे ठीक आहे. काही काही दादाच्या अलीकडे गोष्टी मला सुद्धा कळत नाही की असं का होत चाललंय.
बदललेले दादा दिसत आहेत तुम्हाला?
बदललेला दादा दिसतोय, कारण तो तसा नाहीये. म्हणजे तो खूप असं कौटुंबिक राहणारा, सगळ्या फॅमिलीमधला हसत खेळत राहणारा असा माझा भाऊ आहे आणि आमच्या सगळ्या कुटुंबाला माहिती. आणि खरं म्हणजे तुम्हाला हे वेगळं वाटेल, पण सुप्रियाचा सगळ्यात प्रिय भाऊ आहे तो. आम्ही जरी तिचे भाऊ असतो तर तिला त्याच्याबद्दल भयंकर आहे आणि होतं, आणि त्याला पण त्याच्याबद्दल होतं, आणि त्याच दोघांमध्ये हे व्हावं हे राजकीय नाही, आमचं कौटुंबिक दुर्दैव आहे.
दादा इमोशनल पण आहेत खूप.
भयंकर भयंकर.
पण मग हे सगळं नेमकं कशामुळे घडलं? आता जेव्हा भाजपकडनं याच्या संदर्भात विधानं होतात तेव्हा त्यांचं म्हणणं असं असतं की Maharashtra मधल्या अनेक कुटुंबामध्ये शरद पवारांच्यामुळे वाद झाले, आज त्यांच्यावरती ती वेळ आलेली, म्हणजे मुंडे कुटुंब असतील किंवा इतर आणि अशी अनेक नावं आहेत. तर हे कसं बघता तुम्ही की आता पवार कुटुंबामध्ये हे होतंय? तुम्हाला अशी कधी कल्पना तरी आली होती का की कुटुंबामध्ये हे वाद सुरू होतील?
नाही, कधी मी तर कधी विचार केला नव्हता, कारण तेवढं राजकारण समजणारे मी नाहीये. पण बरोबर आहे, भाजपचं ते एक अजेंडाच होता. गेले कित्येक वर्ष ते बोलत होते की आम्ही Baramati त पवारांना धडा शिकवणार. आणि ते मधी चंद्रकांत पाटील आले होते दादाच्याच घरात, ते बोलले, अगदी चुटकी वाजून बोलले की आम्ही शरद पवारांना हरवणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे.
हो.
आणि ते त्याच्यामुळे त्यांनी बरोबर घरातलाच एक माणूस बाजूला काढला आणि त्याच्या पण काही अडचणी होत्या किंवा जी गेलेली पक्षाची लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या अडचणी होत्या. त्या अडचणी आता मी एक्सप्लेन करत बसत नाही, सगळ्यांना माहिती. आणि त्याच्यामुळे ते साहेबांना भेटले की आमच्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला त्रास होतोय. तर साहेब म्हणले मग ठीक आहे, तुम्ही निर्णय घ्या, आणि म्हणून ते BJPत गेले.
नाही, त्याच्याबद्दल पण एक अशी चर्चा होत असते की जे काही कारवायांचं सत्र होतं, धाड सत्र होतं, ते केवळ अजित पवारांच्याच मागे जास्त लागलेलं होतं. मग ते पण म्हणाले की माझ्या बहिणींच्या वरती सुद्धा रेड झाली वगैरे म्हणून, मग त्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यावा लागला.
नाही ना, तर त्या असं जेव्हा तुम्ही म्हणता माझ्या बहिणी, त्या माझ्या पण बहिणी आहेत, त्या राजूदादाच्या पण बहिणी आहेत, त्या रणजितच्या पण बहिणी आहेत, पण त्या अजित पवारांशी कनेक्टेड म्हणून बहिणींवर रेड झाली असं जे त्यांनी हे केलं तसं असू शकेल काही ना काहीतरी.
बरोबर. बर.
आणि कुणी केल्या, भाजपच्या सरकारने केलं ना, आणि मला त्याचं वाईट वाटलं आणि म्हणून मी त्यांच्याबरोबर चाललो. मला हे वाईट वाटणं कळलंच नाही. तुमच्या बहिणींना त्रास झाला आणि ते एका मुलाखतीत मी पण ऐकलं, त्याचं मला पण आश्चर्य वाटलं. त्या आणि सगळ्यांच्याच बहिणी आहेत आणि त्या त्रासाला तुला वाईट वाटलं मग म्हणून तुम्ही गेला का? आणि गेला कुठं तर ज्यांनी तुमच्या बहिणींना त्रास दिला त्यांच्याकडेच गेला.
बरोबर. पण इतक्या वर्षामध्ये तुम्ही फारसे पब्लिक म्हणजे तुम्ही प्रचार करत असाल कुटुंबातलेच एक भाग म्हणून, पण आज पब्लिकमध्ये तुम्ही जाताय, तुम्हाला काय दिसतंय नेमकं Baramati मध्ये? ही एक संघर्षाची लढाई आहे आता, तर Baramati मधलं चित्र तुम्हाला फिरताना काय जाणवतं?
नाही, मला फिरताना तर हे जेवढे सगळे आम्ही एकच होतो, तर जे जे काही पक्षाचे पदाधिकारी असतील ते सगळे बहुतेकांना मी ओळखतो. आता ते त्या पक्षात गेल्यामुळे ते टीव्हीवर सांगतात की आम्ही बापूंना ओळखत नाही वगैरे, ते ठीक आहे, मी समजू शकतो त्यांच्या.
पण असं खूप लोकांना सोडून जाताना बघावं लागलं असेल या काळात.
हो, ऑलमोस्ट सगळे, म्हणजे आश्चर्य वाटते की हे लोक, आणि त्यातल्या बहुतेक लोकांना साहेबांनी मोठं केलेलं आहे, पण आता त्यांच्याकडे पदं दिल्यामुळं, दादानी दिल्यामुळं, कारण दादाला साहेबांनी मेन पद दिलं आणि पूर्ण फ्रीडम दिलं, त्यांनी ती पदं त्यांना वाटली आणि आता ते दादाची लोक झालेली आहेत. पण तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून जर Baramati त फिरला तर तुम्हाला ग्राउंड रियालिटी कळतील की शेवटी बारामतीकरांचं शरद पवारांवर प्रचंड प्रेम आहे. आम्हाला पण, आम्ही इमोशनल होतो जेव्हा लोकांकडून ऐकतो की काय ह्या व्यक्तीने त्यांच्या मनावर राज्य केले तर. आणि मग त्याचा आता ते वेगळा जे BJPमध्ये गेल्यामुळं त्यांना ती दुसरी एक बाजू समजली की दम द्यायचा असतो, त्यांना धमकी देऊन सांगायचे की तुझं हे बंद करील, आणि ते चालू आहे. ठीक आहे, करा तुम्ही, बारामतीकर पण सुज्ञ आहेत, सुरुवातीला घाबरले पण आता हळूहळू ते पण बाहेर पडायला लागले. आणि हे आधी नव्हतं. गेल्या 60 वर्षाच्या शरद पवारांच्या राजकारणामध्ये कुणीही बारामतीकरांनी हे बघितलं नाही. दोन्ही पक्ष असायचे, दोघांच्यात इलेक्शन व्हायचे, पण एकमेकाला धमकी देणं, दम देणं कधी झालेलं नाही. आता ते होतंय. आणि अक्षर मला माझ्या गाडीत कोणी येऊन बसतं की त्याला फोन जातो की हो की का बाबा तुझ्या अमकं करेल, तुझ्या मुलाची बदली आणि होती, नुसतं करेल नाही, त्या मुलाची बदली केली, हा लगेच त्याची बदली झाली कुठेतरी दूर, आणि ते होते.
बर. लगेच त्याचे इफेक्ट्स.
पण ठीक आहे, सुरुवातीला वाईट वाटत होतं, नंतर आता आम्ही हसून घेतोय की बघा हे पण झालं ते पण नवीन नवीन बघायला मिळते.
पण Maharashtra समोर जे कायम पवार कुटुंबाचं चित्र यायचं ते एकत्रितपणे, म्हणजे अनेक सणावाराच्या वेळी तुम्ही एकत्रित असायचा आणि एक होतं की प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये त्याची जी स्पेस आहे त्याच्यामध्ये कोणी शिरकाव करायचं नाही.
बरोबर.
म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्र आहेत, पत्रकारितेपासून तुम्ही स्वतः उद्योजक आहात, इतर अनेक क्षेत्र आहेत. तर हे आत्ता जे घडतं आहे त्याच्यामुळं कुटुंब सुद्धा तुम्ही म्हणजे आतमधून काहीतरी गोष्टी घडत असतील त्या पण तुम्ही स्वतःला बघताय तुम्ही, तर हे असं होणं हे किती त्रासदायक आणि कशामुळे घडलं हे?
नाही, खरं म्हणजे ते एका निर्णयामुळे घडलं, दुसरं काय सांगणार की. आणि तो निर्णय घेतला, तुम्ही तिकडे गेला, चांगलं आहे, तुम्हाला पदं मिळाली, पण त्याच्यानंतर तुम्ही साहेबांच्या जुनं जुनं काढून त्यातलं अर्ध सत्य सांगत जाताय. जे काय बोलताय कॅमेरा पुढे ते पूर्ण सत्य नाहीये. की बऱ्याच गोष्टी आहेत असे की पहाटेचा शपथविधी, तर दादा म्हणाले की साहेबांनीच आम्हाला करायला लावलं, पण ते अर्ध सत्य आहे.
उदाहरणार्थ
त्याच्या मागे एक दुसरी बाजू पण साहेबांची निश्चित आहे. पण पवार साहेब आपणा सगळ्यांना माहिती आहे की ते जास्त बोलत नाही, प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यायला ते बांधील नसतात. त्यांना माहिती त्यांनी काय केलं, आम्हाला पण माहिती की ते पूर्ण सत्य नव्हतं. काल पण दादा बोलले की
पण काय त्याच्यातलं मग राहिलेलं सत्य काय?
राहिलेलं सत्य आहे की ते राजकीय त्यांचा एक डाव असू शकतो की दोन्ही पक्षांशी बोलत राहणं ठेवलं पाहिजे, कारण कधी कुठला निर्णय घेता येईल सांगता येत नाही.
हम्म
आणि तुमची एक पत राहते की बाबा दोन्ही पक्षांमध्ये आपल्याला महत्व आहे आणि सत्तेसाठी खेळताना तर मी ते एक्सप्लेन करू शकत नाही, पण वस्तुस्थिती ही आहे की तुम्ही दोन्ही पार्ट्यांशी बोलता, बाबा तुमचं म्हणणं काय, माझं म्हणणं काय आणि यांचं म्हणणं काय, आणि मग त्याच्यामध्ये पण त्यांच्या स्वतःच्या मनात काय ॲज अ लीडर जेव्हा आपण कोणाला पाठवतो आपल्या पार्टीच्या लोकांना, तर ते एक मर्यादेपर्यंतच ठेवलेलं असतं.
हम्म बर
तुम्हाला निर्णय घ्यायचा तुम्हाला अधिकार दिलेला नसतो.
हम्म
तुम्ही एक करून मग ते परत येऊन तुमच्या वरिष्ठांना सांगायचं असतं की असं असं केलेलं आहे, असं असं झालेलं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतरचा निर्णय घेताना साहेब पण होते हे म्हणणं मोठी चूक आहे असं मला वाटतं.
साहेब त्या ह्याच्यात नव्हते असं तुमचं म्हणणं?
कारण मी आणि दादा आम्ही दोघंच शपथविधीला गेलो होतो, आणि जर ते जर साहेब पण त्याच्यामध्ये सहभागी असते इनडायरेक्टली जरी, तर कुटुंबातल्या बाकीच्या व्यक्ती तरी असत्या, साहेब जरी नाही आले तरी.
हो, तुम्ही त्यावेळी होतात. पण त्यावेळी तुम्हाला दादांचा तो निर्णय योग्य वाटला होता?
योग्य वाटला होता नव्हता, कारण माझा त्याच्याशी संबंधच नव्हता, तो त्याचा निर्णय होता. त्याच्यानंतर काय होणार काय नाही होणार त्याच्यात काही नाही. मग घरून साहेबांच्या घरून फोन आला काकींचा, मी घेतला.
बर
मला म्हणले अरे असं कसं झालं? तर मी म्हणलं मला माहीत नाही, कारण तू तर रात्री माझ्या घरी आला होतास तेव्हा तू बोलला, पण तेव्हा मी हे नव्हतं बोललो की उद्या सकाळी शपथविधीला चाललोय.
बर
त्याच्यामुळं जर दादा असं म्हणतो की त्यांना माहिती होतं, आदल्या दिवशी त्यांनी मला काकींकडे सांगायला पाठवलं होतं की दादा नाराज आहे आणि त्याला आवडलेलं नाही की साहेबांना कोणी काही लोक बोललेलं, एवढंच बोलून मी परत आलो. त्याच्यामुळं याचा अर्थ काकींना पण माहीत नव्हतं, साहेबांना, साहेब पण तिथं बसलेले होते पण लांब होते जरा, ते ऐकत होते आमचं काय बोलणं चाललंय.
बर
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शपथविधी झाला, मग 3 दिवस ते जे काय घडलं, कोर्टाचा निर्णय आला वगैरे वगैरे ज्या गोष्टी घडल्या, आणि 3 दिवसांनी परत गेलो. पण शेवटच्या वेळीस मला वाटत नाही की साहेब त्याच्यामध्ये सहभागी होते. असते तर घरात साहेबांचं आणि त्याचं संभाषण झालं असतं फोनवर, मग माझ्या मागं जाऊन संभाषण झालं असं तर काही मला वाटत नाही, कारण फोन येत होते माझ्या घरात.
बरोबर. नाही, पण आता या सगळ्या प्रकरणामध्ये दादांची जी बाजू आहे, त्यांचं म्हणणं आहे की आता इतकी वर्ष झाली, मग आम्हाला संधी कधी मिळणार? मग काल परवा त्यांचं विधान हे पण होतं की Baramati मध्ये जे काम केलं सगळं ते त्यांनी केलेलं आहे आणि म्हणजे आता त्यांची काही लोकांसोबत थेट ओळख होती असं पण ते म्हणाले वगैरे वगैरे. तर या त्यांच्या बाजूने बघताना त्यांचा जो तर्क आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, मला पटत नाही, कारण Baramati ही सुरुवात साहेबांनीच केलेली आहे, संपूर्ण इंडस्ट्री साहेबांनी आणलेली आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे की असं नाही की काही दादांनी जरूर सुधारणा केली, त्याला नेक्स्ट लेवलला नेलं, पण सुरुवात तर साहेबांनीच केली. ज्या Baramati मध्ये पाण्याची प्रॉब्लेम होते, बरेच प्रॉब्लेम होते, त्याच्यातून साहेबांनी त्याला एका ठराविक लेवलला आणलं, मग ते नॅशनल लेवलला गेल्यामुळं दादावर त्यांनी ते सोपवलं आणि दादांनी पण त्याचं चांगलंच काम केलं, असं नाही मी म्हणणार की काही चुकीचं केलं, पहिली गोष्ट. दुसरी, साहेबांचं वय झालं म्हणून त्यांनी बाजूला व्हावं, त्यांनी कीर्तन करावं, म्हणजे हे जे काय वाक्य वापरली की त्यांचं शेवटचं इलेक्शन कधी होणार, तर ही वाक्य मला खूप दुखावून गेली खरं म्हणजे. आणि मग परत ते एक्सप्लेन करायचं की नाही माझा म्हणण्याचा अर्थ असा नव्हता, हे मनाला पटत नाही की मराठी ज्यांना कळतं तर ते कीर्तनकारासारखं असू नये की काहीतरी वाक्य सांगायचं आणि मग त्याचे ओवायसारखं सोडत सोडून त्याचे वेगवेगळे अर्थ सांगायचे, असं तर नाही.
निरूपण.
माझ्यासारख्या सामान्य माणसाला जर स्पष्ट अर्थ कळतो की तुम्हाला काय म्हणायचे, पहिली गोष्ट. दुसरी, जर तुम्हाला खरंच पक्ष सोडायचा होता तुम्ही स्वतःचा काढायचा नाही, स्वतःचा पक्ष काढायचा, तो मोठा करायचा, काहीच झालं नसतं. आणि साहेबांना पण अजिबात वाईट वाटलं नसतं की ठीक आहे त्यांना वेगळा झाला, स्वतःचा पक्ष काढला.
आणि पवार कुटुंबामध्ये अशी म्हणजे वेगवेगळ्या पक्षांना एकत्रित सामावून घेण्याची परंपरा पण आहे, म्हणजे
पद्धत परंपरा आहे. माझे मामा, सख्खे मामा RSSचे Maharashtra आचे अध्यक्ष होते, जनसंघाचे.
हो, हा, कदम
आमचे दुसरे लक्ष्मणराव बळवंतराव कदम, दुसरे ND Patil आमचे शेका पक्षाचे एवढे मोठे नेते होते.
शेकापमध्ये, पवारांचे जावई तिकडे शेकापमध्ये असायचे.
हो, त्यामुळे आमच्या घरात ते काही वेगळं नाहीये. आणि त्यांनी स्वतःचा पक्ष काढला असता ते चांगलं झालं असतं. आणि एवढे जर सो कॉल्ड लीडर बरोबर गेलेले आहेत सगळे मेन मेन NCPचे, तर ते तर ह्यांच्यापेक्षा मोठा पक्ष काढू शकले असते.
बरोबर.
साहेबांचा पक्ष नेणं हे सामान्य माणसाला बिलकुल पटलेलं नाहीये आणि ते त्याचं सगळ्याचं कळेल आता 4 जूनला सगळ्यांना कळेल.
पण दादांसोबतचा तुमचा संवाद अजून कायम आहे काय नेमकं?
हो हो, आम्ही जे काय पूर्वीसारखे बोलत असतो तसेच बोलतो, कमी बोलतो, कारण आम्ही सगळेच भाऊ एकमेकाशी फार कमी बोलतो.
बर.
कधी गरज पडली तरच एकमेकांना फोन करतो. त्याच्यामध्ये काही येणार नाही, तो त्याचा वैयक्तिक निर्णय आहे.
बरोबर.
आता पण मी बोलतो ही माझी वैयक्तिक मत आहे, जे मला नाही आवडले ते नाही आवडले.
बरोबर. सगळ्यांना पडलेला हाच प्रश्न आहे की म्हणजे आता जी लढाई चालू आहे त्या लढाईनंतर भविष्यामध्ये परत कुटुंब एकत्रित येण्याची काही शक्यता तुम्हाला दिसते?
नाही, कुटुंब एकत्रच राहणार. त्याला कुटुंब तेच मी सांगतो ना, ज्या अर्थी आमच्या पूर्वी सुद्धा वेगवेगळे पक्ष होते, आता सुद्धा आमच्या सणासुदीला किंवा कार्यक्रमांना आम्ही 100% एकत्र येणार.
बर.
त्याच्यामध्ये कुणाला वाटणार पण नाही की यांच्यामध्ये काही हे झालेलं आहे.
हम्म हम्म
फक्त माझं एकच म्हणणं आहे की एक साहेबांबद्दल एक रिस्पेक्ट आहे, सगळ्यांना रिस्पेक्ट आहे, ते त्यांच्याशी बोलताना थोडं जपून बोललं पाहिजे असं मला नेहमी वाटतं. कारण त्याला बाकीचे पक्ष प्रश्न आहेत ना, तुम्ही Maharashtra त काय करणार, देशात काय करणार, हे भरपूर प्रश्न आहेत, त्यांच्यावर घसरायची गरज नाही ना.
हम्म.
फार 67 पासूनचा सगळा इतिहास सांगत बसायचा, जो दादांना सुद्धा तेवढा माहिती नाही असं माझं म्हणणं आहे.
हो. हम्म.
तुम्ही सुद्धा 67 साली तुमचं वय काय होतं.
बरोबर बरोबर.
त्यामुळं ह्या गोष्टी काढणं दुर्दैवी आहे की जे साहेब ज्याच्यातून आले, जे काटेवाडीचं एक मुलगा फार देशाच्या राजकारणात एवढं नाव करतो आणि त्याच्यामुळं आम्ही ओळखले जातो पवार म्हणून, आणि त्यांच्यावरच आपण त्यांच्या यावेळी टीका करणं हे दुर्दैवी.
हम्म. पण म्हणजे भाऊ की काका हा निर्णय तुमच्यासाठी किती अवघड होता?
भाऊ म्हणून तो कायमच भाऊ राहणार, पण as a respect Saheb is साहेब, ते माझ्या वडिलांच्या जागी मी बघतो, दादा पण बघतो आणि ते मी कायम बघत राहणार.
भविष्यामध्ये आता जेव्हा पुन्हा कधी सगळे एकत्रित येतील तेव्हा ही जी सगळी विधानं झाली आहेत या संपूर्ण राजकीय लढाईमध्ये, म्हणजे हे Maharashtra नं अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप एका कुटुंबामध्ये बघितलेले नव्हते, तर ते बघितल्यानंतर आता भविष्यात परत ते एकत्र येताना सगळं होईल?
हो, ते कुणी विषय पण काढणार नाही, कुणी त्या गोष्टीचा <laughs> विषय पण काढणार नाही.
बर.
एवढे सगळे परिपक्व आहेत की बाबा ठीक आहे, जे झालं ते झालं, जे कोणी बोललं ते बोललं. आणि काकी, कारण तो खरं आमच्या काकींचा सगळ्यात लाडका आहे दादा.
हो.
हो, कारण तो त्यांच्यावर लहानपणी राहिलेला असल्यामुळं आमच्या सगळ्या भावांना माहिती की त्यांचा सगळ्यात लाडका कोण तर दादा आहे.
लग्न ठरवण्यामध्ये पण
हो, त्याच्यात पण काकींचाच पूर्ण सहभाग होता.
आता या सगळ्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये तुमचं शेड्यूल नेमकं कसं आहे आणि म्हणजे रोज नवीन विधानं जेव्हा तुम्ही ऐकता दादांच्याकडनं तेव्हा प्रतिक्रिया काय असते, त्याची कुटुंबात चर्चा होते?
नाही, कुटुंबात नाही चर्चा होत. कधी कधी मला वाटतं की जेव्हा मी आणि राजूदादाबद्दल बोलला की मी तोंड उघडलं तर माझे भाऊ घराच्या बाहेर पडू शकणार नाहीत, हा, तर त्याचं मला आश्चर्य वाटलं की, आणि रोहितनी त्याचं उत्तर दिलं.
फिरणार नाही. हो.
रोहित म्हणलं काका बोला, कळू तर द्या की काय आहे. आणि खरंच आहे, आम्हाला पण कळू दे की काय आहे. आणि मग कधी कधी मला वाईट वाटतं, मग मी काकांना फोन करतो की काकांना की मी पण बोलू का, तर ते नाही, शांत राहा म्हणतात, काही बोलू नको, कारण आम्ही <laughs> राजकारणात नसल्यामुळं शांत राहावं लागतं, काही नाही, ऐकून घेतो आणि गप्प बसतो.
बर. पण म्हणजे या संपूर्ण लढाईच्या निमित्तानं जे एक Baramati मध्येच अशा पद्धतीचा संघर्ष होतोय त्याचं उत्तर नेमकं काय आहे ते आपल्याला 4 जूनला तर कळेलच, पण तुमच्या लेखी ते उत्तर तुम्हाला माहिती आहे काय होणार आहे?
बरोबर, 100%, 100%. Baramati सुज्ञ आहे, म्हणजे Baramati टोटल मतदारसंघ, ज्या मतदारसंघाने 60 वर्ष शरद पवारांवर एवढं प्रेम केलेलं आहे, तो मतदारसंघ शरद पवारांना विसरणं शक्य नाही. तुम्ही खरंच फिरा लोकांमध्ये, तुम्हाला त्याचा अर्थ कळेल काय आहे ते. आणि काहीही कुणी केलं, अगदी जंग जंग पछाडलं सगळ्या त्या BJP असेल किंवा त्यांचे सहयोगी असतील, Baramati त्याला योग्य उत्तर देईल आणि ह्याची मला 100% खात्री आहे. आणि तुम्ही सुद्धा बघाल, म्हणजे माझं तर तुम्हाला म्हणणं आहे की आपण 4 जूनच्या नंतर खास या विषयावर बोलू, हे मला आवडेल.
परत बोलूयात, आवडेल. <laughs> बापू धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you.
आणि हे होते Shriniwas Pawar. या संपूर्ण Baramati च्या लढाईमध्ये सगळी वक्तव्य होत आहेत, बऱ्याच मुलाखती तुम्ही ऐकत असाल, सगळेच बोलतायत, पण Shriniwas Pawar या निमित्तानं आपल्याशी सविस्तर बोललेले आहेत आणि त्यांची बाजू, कारण अजित पवारांचे ते सख्खे भाऊ तर आहेतच, पण या कुटुंबाला त्यांनी म्हणजे सगळ्या परिप्रेक्ष्यातून बघितलेलं आहे आणि त्यामुळं त्यांची बाजू या सगळ्यामध्ये म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा हा निर्णय जो आहे तो अवघड होता. दादा की काका हा निर्णय त्यांनी का घेतला आहे पण त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेला आहेच. पण अजितदादांच्या बऱ्याचशा विधानाबद्दल त्यांनी सुद्धा आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. आशा आहे की ही तुम्हाला मुलाखत आवडेल. तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.